नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. लेबनॉनमध्ये एक भीषण हल्ला झाला. खरं म्हणजे एकच हल्ला नव्हे तर मोजता येणार नाही एवढे हल्ले झाले. जवळजवळ तीन चार हजार तिथे पेजर फुटले आणि त्यामध्ये जखमी झालेली माणसं जी आहेत ती हॉस्पिटलमध्ये रवाना करण्यात आली. ही बातमी आता दोन दिवस जुनी झालेली आहे आणि तिचे पडसाद अजून सुद्धा वातावरणामध्ये घुमतायत. त्याचं कारण असं की ते एकंदरीतच हा हल्ला करण्याची पद्धती, त्यातली अचूकता, त्यामधलं जे अकल्पनीयता, म्हणजे एक धक्का देण्याची जी एक क्षमता त्याच्यामध्ये होती, या सगळ्याचा मिलाप दिसून आल्यामुळेच हा हल्ला जो आहे तो अनेकांना हादरवून गेलेला आहे. कल्पना करा तुम्ही की तुमच्यापैकी अनेकांनी ह्याचे साध्यंत रिपोर्ट बघितले असतील, वाचले असतील, परंतु ज्यांनी काही ऐकलं नाही त्यांच्यासाठी थोडक्यामध्ये सांगते की एक दिवस अचानक लेबेनॉन मधली जी संघटना आहे, दहशतवादी संघटना हिजबुल्ला, ह्यांच्या सदस्यांना देण्यात आलेले पेजर फुटले आणि त्यातून ही मंडळी जखमी झाली म्हणून मोठ्या प्रमाणावरती बातम्या यायला सुरुवात झाली. पेजर नावाचं एक साधंसं संदेश वहनाचं एक छोटंसं यंत्र आहे. मला वाटतं आपल्याकडे त्र्याण्णव चौऱ्याण्णव किंवा पंच्याण्णवच्या आसपास हे पेजर वापरले जात होते आणि त्याच्यामध्ये संदेश पाठवण्याची सोय असते. तो पोचला की नाही, तो वाचला की नाही वगैरे गोष्टी तुम्हाला समजत नाहीत, कारण अतिशय लहान प्रमाणावरचं म्हणजे अति विकसित न झालेलं तंत्रज्ञान वापरून तेव्हा हे पेजर बनवले गेलेले होते. आता इतक्या आपण मोठ्या स्मार्टफोनच्या जमान्यात आल्यानंतर ह्या संपूर्ण संघटनेने पुन्हा एकदा पेजर वापरण्याकडे दिशा म्हणजे पूर्ण यू टर्न घेतला असं आपण समजू, पाठ फिरवली सगळ्या स्मार्टफोन्सकडे वगैरे. ह्याचं कारण असं की पेजर मधून जो संदेश जातो तो कोणालाही वाचता येत नाही, ते हॅक करणं अतिशय कठीण असतं. म्हणजेच आपण पाठवलेला संदेश हा गुप्त राहील ह्याची खात्री असल्यामुळेच ह्या पेजरकडे पुन्हा एकदा ही संघटना वळली, कारण ते जोपर्यंत स्मार्टफोन वापरत होते तोपर्यंत ते मेसेजेस वाचण्याची सोय होती आणि त्यांचा सर्वात मोठा शत्रू इस्रायल हा तंत्रज्ञानामध्ये इतका माहीर आहे की त्यांना ते अवगत होतं तंत्र. त्यामुळे ही जी एक वेगळ्या पद्धतीची कार्यपद्धती यांनी आत्मसात केलेली होती. इतक्या वर्षांनंतर पुन्हा एकदा पेजर वापरायला लागणं हीच मुळात इस्रायलच्या यशाची पावती होती. पण इस्रायल त्याच्यावरतीच समाधानी होता असं दिसत नाही.
काय झालं नेमकं आणि कसं झालं हे कोणीच आज सांगू शकत नाहीये. ते काही वर्षांनंतर कदाचित कळेल. पण एकंदर गोषवारा असा की ते पेजर जे होते ते ज्या कंपनीचे होते, गोल्ड काहीतरी, ही मूळची तैवानी कंपनी, परंतु त्या कंपनीने जाहीर केलं की हे जे कुठले पेजर इथे वापरले गेले ते आमच्या फॅक्टरीमध्ये बनलेले नाहीत, ते तैवानमध्ये बनले नाहीत. आणि मग त्याच्यानंतर जो खुलासा आला त्याच्यात असं कळलं की हे तर ऑस्ट्रेलियात बनवले, कारण ती मूळ जी कंपनी होती त्यांनी एक करार केलेला होता आणि हे पेजर जे आहेत ते तुम्ही ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रियामध्ये बनवा अशी त्यांना अनुज्ञा देण्यात आली होती. इतकंच नाही, ते आता बनवले कुठे हे सगळं अर्थात आजच्या घडीला तरी एक स्पेक्युलेशन, म्हणजे केवळ लोक अंदाज आणि तर्क बांधतायत इतकंच आपण म्हणू शकू. ह्या कंपनीकडून ते सगळे विकत घेऊन जो कोणी डिस्ट्रीब्युटर कंपनी होती किंवा जी काही होती तिथून मग ते हमा हिजबुल्लाकडे आले आणि हिजबुल्लांनी आपल्या सदस्यांमध्ये वाटले असं सांगितलं जातं. ती जी मधली कंपनी आहे त्या ती कंपनी ही युरोपियन कंपनी होती, परंतु नाव युरोपियन आणि प्रत्यक्षामध्ये ती चालवणारे जे होते ते इस्रायलीच होते असं आता थोडक्यात दिसून आलेलं आहे. या लोकांनी असं म्हटलं जातं की ते पेजर उघडून त्यांच्या बॅटरीमध्ये स्फोटकं भरली आणि मग एक विशिष्ट आज्ञावली आल्यानंतर तो जो ती बॅटरी जी आहे ती तापत गेली, तिचं तापमान एवढं झालं की त्याच्यानंतर त्यात स्फोट झाले. त्या स्फोटांचं वैशिष्ट्य असं की नॉर्मली पेजर जो आहे तो कमरेला अडकवला जातो आणि तुम्हाला जर का संदेश आला तर पिप पिप असा जो आवाज येतो तो आवाज आल्यानंतर माणूस बघायला जातो काय वाचत वाचतो, आणि तो वाचत असतानाच ते स्फोट झालेला असल्यामुळे अनेकांच्या चेहऱ्यावरती स्फोटकं गेलेली दिसली. काहींनी ज्यांनी विलंब केला असेल त्यांच्या कमरेवरतीच ते फुटले, याचा अर्थ कमरेच्या खालचे अवयव जे आहेत ते सगळे निकामी झालेले आहेत. अनेकांच्या किडनी अफेक्ट झाल्या आणि प्रत्यक्षामध्ये मृत्यू कमी झाल्याचं आतापर्यंत निदान लेबनॉनने सांगितलंय. परंतु कल्पना करा मित्रांनो, जर का किडनी जर का एखाद्याची डॅमेज झाली असेल तर तुम्ही किती किडनी रिप्लेस करणार हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे ही सगळी जी मंडळी आहे ती काही दिवसांचे सोबती आहेत असं आपण जरूर म्हणू शकतो. किंवा एकंदरीतच हे जे चार एक हजार युनिट फुटली असं सांगितलं जातं, ही मंडळी जी आहे ती नजीकच्या काळामध्ये कुठलंही काम करायला संघटनेचं निकामी झालेली आहेत हे निश्चित झालेलं आहे.
पेजरच्या हल्ल्यानंतर दुसऱ्या दिवशी असं म्हणतात वॉकी टॉकीमध्ये सुद्धा बॉम्बस्फोट झाले, काहींच्या सोलर युनिटमध्ये बॉम्बस्फोट झाले, काहींच्या घरची इक्विपमेंट्स म्हणजे फ्रीज असेल किंवा अन्य वस्तू याच्यामध्ये सुद्धा स्फोट झाल्याच्या बातम्या आल्यामुळे एकंदरीतच लेबेनॉनमध्ये कसं भयाचं वातावरण असेल याची तुम्ही कल्पना करू शकता. माझा स्वतःचा अंदाज असा आहे की हिजबुल्लानी हे जे तीन ते चार हजार पेजर दिले ते आपल्या वरिष्ठ सभासदांना दिलेले असणार, ज्यांचं कम्युनिकेशन म्हणजे ज्यांनी पाठवलेले संदेश हे गुप्त राहायला पाहिजेत अशा लोकांना पेजर दिले गेलेले होते. ह्याचाच अर्थ असा की अत्यंत महत्वाची जी एक मधली फळी असते ती फळी ही पूर्णपणे आज गारद झालेली आहे. या सगळ्याचा अर्थ अनेक आहेत. हे जे काही तंत्रज्ञान इस्रायलनी, मुळात आरोप इस्रायलवरती आहे, इस्रायलनी त्याला हो किंवा नाही काही म्हटलेलं नाहीये, दुजोरा दिलेला नाहीये, आमच्यामुळे हे झालं असंही ते म्हटलेलं नाही, परंतु तर्क असं सांगतो की अर्थातच अशा पद्धतीचा हिजबुल्लावरचा हल्ला हा केवळ इस्रायल करू शकतो आणि केवळ इस्रायल करू शकता कारण त्यांच्याकडे तसं तंत्रज्ञान सुद्धा आहे हे आपण मान्य करायला पाहिजे. इस्रायलकडे अनेक प्रकारची उच्च तंत्रज्ञान विकसित करण्याची त्यांची जी एक क्षमता आहे तिच्याबाबत कोणाच्याही मनामध्ये दुमत नाही. ही जी पद्धती आहे त्याच्यामुळे हिजबुल्लाचं जे काही नुकसान झालेलं आहे ते झालेलं आहे. इराणचे जे एक इराणचा राजदूत जो तिथे लेबेनॉनमध्ये ज्याचं पोस्टिंग होतं तो सुद्धा जखमी झाला, कारण पेजर त्याच्याकडे सुद्धा होता. आता प्रश्न हा आहे की हिजबुल्लासाठी जो पेजर बनवला गेला तो ह्या राजदूताकडे कशासाठी होता, हा प्रश्न आहे. असो आणखी किती जणांकडे आहे, कोणाची नावं सगळ्यांची आपल्याला कळतील असं नाही, किती महत्वाची मंडळी होती, काय होती, ह्या सगळ्याच्या कथा ज्या आहेत ह्या पुढे वर्षानुवर्ष चघळल्या जातील अशी परिस्थिती आहे. जगामध्ये अशा पद्धतीचा हल्ला हा पहिल्यांदा करण्यात आला आणि त्याचं श्रेय इस्रायलनी जर का घेतलं तर मला नवल वाटणार नाही. जगामधल्या सर्व सुरक्षा यंत्रणा ज्या आहेत त्या ह्याच्यानंतर खडबडून जाग्या झाल्या असतील, कारण अशा पद्धतीचे हल्ले जर आपल्या यंत्रणेवरती कोणी करायचं म्हटलं तर आपण ते नेमके थांबवू शकतो का, आणि ते थांबवण्याचं तंत्रज्ञान आपल्याकडे आहे का, मुळात काय वापरून झालं आणि ते तंत्रज्ञान थांबवता कसं येईल, ह्याचे विचार माझ्या दृष्टीने सर्वच्या सर्व सुरक्षा यंत्रणांमध्ये चालू झालेले असतील. एक लक्षात घ्या, अशा पद्धतीची स्फोटकं जर का खरोखरच त्यांनी बॅटरीमध्ये घातलेली असतील तर ही जे स्फोटक असलेले जे पेजर आहे ते कुठल्याही लॉजिस्टिक्स चेन मधून प्रवास करू शकले नसते. ते जर का विमानाने आणले गेले असते तर विमानामध्ये ज्या सुरक्षा यंत्रणा आहेत विमान प्रवासामधल्या त्यांना ते डिटेक्ट करता आलं असतं. त्यांनी जर का ते जहाजामधून पाठवलं असेल तर तीच परिस्थिती, जमिनीवरून आलं असेल तरी तीच परिस्थिती. ह्याचा मला अंदाज असा वाटतो की हे जे काय नव्याने असेंब्लीचं काम झालेलं आहे ते लेबेनॉनच्या हद्दीमध्येच घडवून आणलं गेलेलं आहे. आणि हा जो विचार आहे तो अतिशय विचलित करणारा आहे, कारण ज्याला आपण शत्रूची भूमी म्हणतो त्या भूमीमध्ये जर काय एवढं मेजर ऑपरेशन इस्रायल घडवून आणत असेल तर त्यांची पाळमुळं त्या इस्रायल लेबेनॉनच्या समाजामध्ये किती खोलवर गेलेली असतील त्याची आपण कल्पना करू शकतो. भारतीय दृष्टीने विचार केला तर तुम्ही कल्पना करा की अशा पद्धतीचा हल्ला आपल्यावरही होणार नाही असं नाही. एक गोष्ट खरी आहे की जर इस्रायलला ते येत असेल तर इतर अनेकांना आता त्याची कॉपी करण्याची संधी मिळेल, चालना मिळेल आणि ते तसं करू सुद्धा शकतील. भारताच्या बाबतचा धोका हा आहे की आपण जे आपलं सरकारी खास करून यंत्रणा ज्या वापरतात टेलिकम्युनिकेशन, त्याच्यामध्ये सगळेच्या सगळे कंपोनंट म्हणजे जे घटक स्पेअर पार्ट म्हणतो आपण ते भारतीय बनावटीचे नाहीत, हा खूप मोठा मुद्दा आहे आणि ही सर्वात मोठी कळीची बाब असते. ह्याच्या बाबतच्या अनेक सावधानतेच्या सूचना गेली काही वर्ष नव्हे गेली काही दशकं सुद्धा सरकारकडे येऊन पडलेल्या असतील, परंतु त्याच्यात सुधारणा झाली नव्हती. आज मोदी सरकारने काही ना काही पावलं उचलल्यामुळे कुठेतरी आपण ह्याच्यामध्ये आत्मनिर्भर होण्याच्या दृष्टीने प्रयत्नाला कदाचित सुरुवात झाली असेल, पण तिथे आपण निश्चित पोचलेले नाही आहोत. त्यामुळे आजच्या घडीला मला कल्पना आहे की भारतामधल्या अनेक जणांना, खास करून या चॅनेलचे जे चाहते आहेत त्यांना अतिशय आनंद झालेला असेल की एक हिजबुल्ला सारखी दहशतवादी संघटना तिला अशा तऱ्हेने अद्दल घडून दाखवणं हे इस्रायलची जी वीरश्री आहे त्याची दाद सगळेजण देतील, परंतु अशा पद्धतीने जर का आपल्यावर हल्ला झाला तर आपल्याला काय करता येईल याचा मात्र जरूर विचार करायला पाहिजे. ही अवस्था जर का पेजरची असेल तर स्मार्टफोन मध्ये माणूस काय काय घडवू शकेल ही कल्पना शक्तीला मुक्त वावर द्यायला पाहिजे, कारण तसंच तेही तंत्रज्ञान जितकं प्रगत होत असतं तितके त्याचे मागून एंट्री करायची जी दरवाजे असतात ते अधिकाधिक अधिकाधिक ओपन होत जातात.
या सगळ्या गोष्टीचा कुठेही तुम्ही जर का एक नेहमी विचार केला किंवा वाचन कदाचित तुम्ही केलं असेल तर लक्षात घ्या, कुठलाही दहशतवादी हल्ला असेल तर तो हल्ला जो आहे तो एका विशिष्ट राजकीय हेतूनी केला जातो. त्याच्या मागे राजकीय हेतू नसेल तर दहशतवादी हल्ला होऊच शकत नाही. कोणीही आपलं लाखो डॉलर्सचा खर्च करून हे सगळं करत नसतं. त्यांना जर का त्यांचं जे राजकीय इप्सित आहे ते साध्य करायचं नसेल, एखादा संदेश महत्वाचा द्यायचा नसेल तर हे सगळं करत बसायची उठाठेव कोणीही करत नाही. इराणला जो संदेश दिला गेलेला आहे तो संदेश अतिशय महत्वाचा आहे आणि तो संदेश असा आहे की तुम्ही भले इथून तिथून सुटायचा प्रयत्न कराल पण आम्ही तुमच्या पुढे आहोत, चार पावलं पुढे आहोत. तेव्हा इस्रायलच्या नादी लागू नका. आणि इस्रायल गाझा असेल किंवा पॅलेस्टाईन असेल, हा सगळा जो वाद चाललेला आहे त्या वादामध्ये <clears throat> बाहेरच्या लोकांनी पडण्याची गरज नाहीये, हा संदेश तिकडे दिला गेलेला आहे. एका बाजूला बायडेन सरकारतर्फे प्रचंड दडपण येत आहे इस्रायल सरकारवरती की कसंही करा आणि गाझामधले हल्ले थांबवा म्हणून, आणि पॅलेस्टाईनच्या सोबत द्विराष्ट्र ची कल्पना जी आहे ती कल्पना घेऊन समेटासाठी तयार व्हा, ह्याच्यासाठी अमेरिका इस्रायलवरती दडपण आणतं आहे. कारण असं दडपण आणलं तर त्यांना असं वाटतं की मध्य पूर्वेमध्ये इराण थोडासा शांत होऊ शकेल, परंतु ते सगळं काही खरं नसतं. समेटासाठी सगळे बसतात आणि घरी गेल्यानंतर पुन्हा एकदा नवे हल्ले करतात. हा नेहमीचा अनुभव आहे. इस्रायलला तर इतके अनुभव आलेले आहेत की त्यांना तुम्ही आणि मी शिकवण्याची गरज नाही. तेव्हा हा संदेश आहे तो अमेरिकनांना सुद्धा आहे की तुम्ही कितीही दडपण आणा, तुमचं दडपण जुगारून आम्हाला जे काही करायचं आहे तेच आम्ही करून दाखवणार, हे इस्रायल त्यांना स्पष्टपणे सांगतो आहे. इस्रायलच्या नंतर असेच संदेश देणारा भारत आहे, त्याची एक वेगळी पद्धत आहे संदेश देण्याची, त्याच्यावर आपण नंतर बोलू कधीतरी. पण इस्रायलनी हे जे करून दाखवलेलं आहे त्याच्यामधून मध्यपूर्वेच्या राजकारणाच्या तरंगांमध्ये प्रचंड मोठी लाट आलेली आहे, हे मात्र आपल्याला गृहीत धरायला पाहिजे. इराण सारखा देश आहे तो इतका सहजासहजी हार मानणार नाही. त्यांचे तीन ते चार हजार सदस्य तुम्ही गारद केले, धरून चाला, वरिष्ठ चार हजार होते आणि जे निकामी झाले पुढचे दोन महिने त्यांना काहीही काम करता येणार नाही, अनेक जण मृत्युमुखी पडणार आहेत. हे सगळं जरी मान्य केलं तरी देखील हिजबुल्ला सारखी संघटना जी आहे जिच्याकडे असे लाखो कार्यकर्ते असतात त्यांना पुन्हा एकदा ते दळ, ते स्वयंसेवक उभे करायला वेळ लागत नसतो.
एकंदरीतच कार्यक्रम जो काय आहे तो दोन ते तीन महिन्यांनी कदाचित मागे ढकलला गेला असेल, पण ते पुन्हा नव्याने उभे राहणार ह्याच्यामध्ये शंका नाही. त्यामुळे इस्रायलनी हे सगळं केलं कशासाठी? तुम्हा सगळ्यांना चकित करण्यासाठी एवढाच काहीतरी हेतू आहे असं मला वाटत नाही. मला असं वाटतं की जे काही हल्ले ह्याच्या अगोदर इराणचे काही सेनापती जे मारून दाखवले इस्रायलनी आणि त्याच्यानंतर इस्रायलनी शपथ घेतलेली होती की ह्याचा वचपा आम्ही काढल्याशिवाय राहणार नाही, तेव्हा इराण हा काही ना काहीतरी नेत्रदीपक हल्ला करण्याच्या मार्गावर होता आणि अशा पद्धतीचा उलट हल्ला, प्रतिहल्ला करून इस्रायलनी त्यांना त्यांचा जो बेत आहे एकंदरीत तो बेत रद्द करायला लावला असेल, किमान पक्षी तो पुढे ढकलायला लावला असेल असा एक अंदाज व्यक्त केला जातोय. आणि इराण केवळ इस्रायलवरती हल्ला करेल असं नाही, तर त्यांच्या दृष्टीने त्यांच्या मार्गात येणारे जे लोक आहेत त्या सगळ्यांवर त्या पाखड करताना दिसत आहेत. अचानक इराणचे ते खोमेनी उठतात, खामेनी, आणि भारताविरुद्ध विधान करतात, हे असं नसतं. गाझा जसं गाझामध्ये मुसलमान भरडले जात आहेत तसे भारतात भरडले जात आहेत, बांगलादेशात भरडले जात आहेत, म्यानमारमध्ये भरडले जात आहेत. हे त्यांचं जे विधान आहे ते काय दाखवतं? ह्याचाच अर्थ असा की इराण जो आहे तो सर्वांच्या कळी काढायला बसलेला आहे आणि त्यांचा सर्वात मोठा शत्रू ते तोंडाने सांगत नसले तरी देखील सौदी अरेबिया आहे आणि संयुक्त अरब अमिरात आहे. तुम्हाला आठवत असेल की गेल्या वर्षी चीननी ह्या सगळ्यांना एका टेबलावर बसवलं आणि मोठा समेट घडवून आणलेला होता आणि मग इराण आणि सौदी अरेबिया यांनी एकमेकांच्या देशामध्ये पुन्हा एकदा वकिलाती कशा सुरू केल्या होत्या त्याच्यावरची सगळी मल्लीनाथी आपण ऐकलेली होती. सगळं तुमच्या लक्षात असेल कदाचित, कदाचित माझा एखादा व्हिडिओ पण त्या विषयावरती असेल, जुन्या काळातला, अर्थातच वर्षभरापूर्वीचा असेल. पण त्यावेळेला जे वाटलेलं होतं की सौदी, संयुक्त अरब अमिरात आणि इराण यांच्यामधल्या ज्या काही मतभेद आहेत ते चर्चांच्या फेरीमधून सोडवले जातील, तसं काही होताना दिसत नाहीये. सौदी अरेबियाचे राजपुत्र ज्यांना मोहम्मद बिन सुलतान म्हणतो आपण, एम बी एस, त्यांच्या जीवावरती अनेक प्रकारचे हल्ले हे प्लॅन केले जात आहेत आणि त्याच्यामधले काही हल्ले हे शोधले जाऊन ते निकामी करण्यामध्ये सौदीला यश येताना दिसतंय, पण हल्ले थांबायचं किंवा आयोजन करायचा इराण थांबलेला दिसत नाहीये.
एकदा सौदीमधून एमबीएस जर का चित्रातून बाहेर पडले तर संयुक्त अरब अमिरात हा छोटा देश आहे, त्यांना सुद्धा या सगळ्यातून बाहेर काढणं इराणला सोपं जाणार आहे. त्यामुळे याच्या पुढचं राजकारण काय हे महत्वाचं ठरणार आहे. पेजर हल्ला जरूर झाला, कदाचित माझं कयास असा आहे की अमेरिकन निवडणूक जी आहे ती आता सहा आठवड्यावर सात आठवड्यावर आलेली आहे. त्या सात आठवड्याचा अवधी जरी इस्रायलला मिळाला या सगळ्यामध्ये तरी देखील ते खुश असतील, कारण त्यांच्या निवडणुकीचे निकाल जर का आले आणि त्यानंतर इस्रायलसाठी आवश्यक असलेले ट्रम्प जर का निवडून आले तर या सगळ्याला एक वेगळी गती प्राप्त होईल असंही इस्रायलचं गणित असू शकतं. आणि म्हणून त्यांनी हे सगळं थोपवून धरण्यासाठी म्हणजे इस्रायलवर होणारा मोठा हल्ला किंवा एमबीएस वर होणारा हल्ला किंवा एमबीझेड वर होणारा हल्ला हे सगळे रोखण्याच्या कामात सात ते आठ आठवडे आपल्याला रोखून धरायचे, हे गृहीत धरून केलेले हे हल्ले असू शकतात. आणि त्याची दहशत एवढी बसलेली आहे की लवकरात लवकर इराण काही करू शकणार नाही, थोडाफार तरी अवधी त्यांना सुद्धा उठून उभं राहायला परत लागणार आहे. बघूया हे सगळं कसं होतं ते, कारण मध्यपूर्वेमध्ये आग पसरली जाणं ह्याच्या मागे कोणाची काय गणित आहेत आपल्याला माहिती आहे. इस्रायल ऐकायला तयार नाहीये. ज्या पद्धतीने म्हणजे जितक्या वाईट पद्धतीने गाझाच्या लोकांनी त्यांचे नागरिक पळवून नेले आणि त्यांचा अनन्वित छळ केलेला आहे, त्याची मनमुराद आणि पुरेपूर शिक्षा त्यांना भोगायला लावल्याशिवाय इस्रायल गप्प बसणार नाही. हे जे मी गेल्या वर्षी म्हटलेलं होतं ते आता खरं होताना दिसतंय. आणखी दोन ते तीन आठवड्यामध्ये त्या घटनेला एक वर्ष पूर्ण होणार आहे. तेव्हा एक वर्ष पूर्ण होईल त्यावेळी नेमकं काय होईल तेही आपल्याला बघता येईल. तुर्तास मी इतकंच म्हणेन की पेजर फुटले असतील, वॉकी टॉकी फुटले असतील, सोलर युनिट फुटली असतील, पण मामला इथे थांबणार नाही, कारण राजकारण, मध्य पूर्वेचं राजकारण इथे थांबणार नाही. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत तुमचं सहकार्य कायम असू द्या. नमस्कार.